अरे बिंदू.
काय हो परीचे बाबा, काय दिसलं तुम्हाला मोबाईल मध्ये? अरे करून दचकले तुम्ही. हं? का फेसबुक होय ना, फेसबुक काय आहे त्याच्यामध्ये? हा
अरे बिंदू पाय ना पाय ना पाय ना बिंदू, मदन मदन मदन.
काय काय मदन म- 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 मदन बापूजी आले का त्याच्यामध्ये फेसबुक मध्ये? आलेच असतील, दा- सगळ्याचे फेसबुक I D राहते, तर मदन बापूजी बी वापरतच असतील असतील ना.
अं, फेसबुक असं सांगून राहिला का मदनचा वाढदिवस आहे म्हणते, मदन is happy birthday असं लिहिलं आहे बा. मदनचा वाढदिवस आहे मग या अर्थानं मग आज नाही?
अं, हो असन, नाही तर कोणी खोटी खोटी बी जन्मतारीख टाकते, खरी खरी जन्म तारीख थोडी टाकते फेसबुक मध्ये, खोटी खोटी बी सांगते.
अन खरं खरं तर असला तो मदनचा वाढदिवस असलाच तो हं, बिंदू त्यानं खरी खरी तर जन्मतारीख टाकली असेल तो.
असन बापूजीचा वाढदिवस तर करू आपण. आता केक तर मला येतेच मस्त बनवता, मी घरीच केक बनवन आणि मस्त संध्याकाळी केक गिक कापून जेवण खाऊन मस्त चांगलं स्वयंपाक करून मस्त त्याच्या आवडीचा, त्याच्यात काय. पण आहेच काय, पण आजच आहे का वाढदिवस? हा नाही तर बस हं, होईन आपला पोपट. हा
नाही नाही बिंदू, असन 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 त्याचा वाढदिवस असन खरंच, त्यानं खोटी खोटी तर जन्मतारीख नसन टाकली, असन असन. करजो करजो ब- बनवून घेजो आज केक बनवून घेजो. हं?
आणि नसला तर हो मग मग बिनकामाचाच केक बनवू का मग?
नसला तर मग आपणच कापून खाऊन घेऊ, त्या सगळ्याला प्लेट प्लेट मध्ये देऊन देतो एक एक पीस, त्याच्यात काय आहे? हं? तुझ्या आजचा केक तर खावायला भेटल.
तेव्हा येऊन राहिले मदन बापूजी, विचारतो मी त्याला आता. बापूजी मी एक गोष्ट विचारतो म्हणतो तुम्हाला, विचारू काय?
विचारा विचारा वहिनी विचारा, तुम्ही काही बी विचारू शकता, असं विचारून काय असं डायरेक्ट विचारा तुम्ही, विचारा विचारा काय म्हणता?
अं, हेच का तुम्ही फेसबुक आहे का तुमचं? फेसबुक वापरता असाल ना तुम्ही, तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड आहे का?
अं, आहे, अं, मा मोबाईलमध्ये आहे, पण मी वापरत नाही रोज रोज, असं एक वेळा खोलून ठेवून दिलो आणि बस थोडासा पाहतो, जास्त नाही पाहत. काऊन वहिनी काय झालं?
तर तुम्ही जेव्हा मोबाईल म्हणजे मोबाईलमध्ये डाउनलोड केला होता फेसबुक जेव्हा, तेव्हा तर जन्मतारीख टाका लागते, तर तुम्ही खरी खरी जन्मतारीख टाकली होती का का खोटी?
खरी खरी टाकलं होतं मी, असं फेक अकाउंट नाही खोललो होतो, एकदम रिअल खरं खरी सगळं खरं खरं लिहिलं होतं, टाऊन सिटी सगळं सगळं जन्मतारीख नाव सगळं खरं खरंच आहे माझ्या फेसबुकमध्ये.
ठीक आहे मग बापूजी, हॅपी बर्थडे, आज तुमचा वाढदिवस आहे मग. हा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बापूजी तुम्हाला.
अं, मदन मदन माईकडून बी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा आज मदनचा वाढदिवस आहे का? हो आत्याबाई, आज मदन बापूजीचा वाढदिवस आहे.
न पण वहिनी तुम्हाला कसं माहीत झालं मग वाढदिवस आहे म्हणून?
हे फेसबुक मध्येच तर येऊन राहिलं बापूजी, हा today is Madan happy birthday म्हणून माहीत पडलं, म्हणून तर मी तुम्हाला विचारलं का फेसबुक मध्ये तुमची खरी खरी I D आहे काय, तर जन्मतारीख खरी आहे काय म्हणून. हा तर मग म्हणून माहीत झालं फेसबुक मध्ये हे काय हे काय हे तुमच्या भावाच्या मोबाईल मध्ये उघडच आहे फेसबुक, हो म्हणून म्हणतो हॅपी बर्थडे हा बापूजी. हो
अरे हो, फेसबुक मध्ये येऊन जाते कोणाचाही वाढदिवस असला का. धन्यवाद धन्यवाद वहिनी दादा धन्यवाद. हाय बा, आज वाढदिवस, आता काय करता आता, हाय आता मोठे झालो आपण, आता काय आपला वाढदिवस ना काय काय.
नाही नाही बापूजी असं नाही, मोठे झालं म्हणून वाढदिवस काय असं नाही. मी मस्त केक बनवतो संध्याकाळी आणि तुमचे भाऊ मस्त मोमबत्त्या गी फुग्गे गिग्गे आणतील, मस्त बनवू तुमचा वाढदिवस.
हम्म काय नाही वहिनी, तर लहान आहे का आपण वाढदिवस बनवाले? राहू द्या, काही केक गिक नको आणि फुगे गिगे राहू द्या, काहीतरी राहू द्या ना, काही नाही.
तसं नाही बापूजी, लहान आहे काय असं नाही. आता एक आनंदाचा क्षण राहते तो. हा आपल्याला आनंद उपभोगाचा असला तर कोणत्या कोणत्या ना कोणत्या निमित्तानं आपण आनंदी व्हायचं, याच्यासाठी मस्त संध्याकाळी मी केक काय आपल्याला विकत आणायला लागते, मी स्वतःच बनवतो ना, मी मस्त केक बनवतो घरी आणि बस तुमचे भाऊ हे विकत आणतील फक्त मोमबत्त्यानं, फुगे फागे ते आता ननदबाईच्या वाढदिवसाला आणले होते ना, तेच वाचले, तेच फुगून टाकू <laughs> झालं, मस्त स्वयंपाक करू होऊन जाते. या जा आज संध्याकाळी लवकर.
ठीक आहे वहिनी, तुम्ही करा तसं ठीक आहे.
हो मदनच्या आवडीचं बनवतो हो बिंदू आज मग मस्त. हो आता बाई बापूजीच्या आवडीचाच स्वयंपाक आज करा मस्त. हम्म मस्त मस्त चांगला आहे. हा आता बायकोले भुलूनच जा तुम्ही, आता भुलूनच जा बायकोले. बायको घरात आहे नाही आहे काही फरक पडत नाही तुम्हाला, फक्त तुम्हाला हेच पाहिजे आता तुमचा परिवार, फक्त भाऊ वहिन्या आई बाप बहीण बस, बायको तर पाहिजेच नाही तुम्हाला.
आता काय झालं तुले? हम्म तुले काय नाही भेटलं आता?
नाही वाढदिवस आहे ना तुमचा, तिकडेच पहिले आनंद साजरा करून घ्या, भाऊ सोबत ना वहिनी सोबत ना माय सोबत. आणि बायकोले सांगू नका, बायको संग नाही तुमचा आनंद, त्याच्या संग काय तुमचा आनंद. हो तिकडे मस्त हसू हसू माय वाढदिवस आहे ना, केक बनवतो हे करतो ते करतो करून राहिली बिंदुताई, आणि मला माहित बी नाही.
तुले माहित नाही? मग तूच तर मला बोलून राहिली आता, तूच तर सांगून राहिली आणि तुला माहित नाही म्हणतो. तुला तर माहित आहे ना मग. मग तुला एवढं माहित आहे मा वाढदिवस तुला तर माहितच होतं, तर मग रात्री बारा वाजता नाही तुला मला म्हटली, हा शुभेच्छा नाही दिली मला. आता वहिनी म्हणून राहिल्या, दादा म्हणून राहिला, तर तुला तुझ्या पोटात दुखून राहिलं काय?
मला कुठं माहित होतं, आता मी ऐकली इथून दरवाजातून गोष्टी ऐकून राहिली होती मी, आता मग ऐकली म्हणून मला माहित झालं. त्याला सांगता आलं तुम्हाला, मला नाही सांगता आलं.
अरे त्याले म्या नाही सांगितलो, मी काय सांगायला बसतो, मला काही एवढं घेणं देणं नाही, ते वाढदिवस नाही हे ते मला नाही पटत ते, मी नाही सांगितलो.
मग कोण सांगितलं त्याला? कसं एवढं माहित तुमचा वाढदिवस?
रे फेसबुक मध्ये माहित झालं ते, दादा फेसबुक पाहून राहिला होता, त्याच्यामध्ये माहित झालं. तो वहिनी मला आल्याबरोबर म्हणायला लागल्या तर फेसबुक मध्ये तुम्ही खरी खरी तारीख टाकली, म्हणलं हो, तो आज तुमचा वाढदिवस आहे म्हणते, मग हॅपी बर्थडे म्हणते, शुभेच्छा दिले. मग तू एखाद्या तोंड फोडलं, एवढी तू येतून पाहिल्यापेक्षा दरवाज्यातून पाहिल्यापेक्षा तिथं समोर येते ना, लपू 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 गोष्टी ऐकतं घरच्या. तर
कायले येऊ मी समोर, तुम्ही म्हटलं मला ये म्हणून.
तुला आमंत्रण देऊ, मग आई कशी आली? हा माई आई कशी आली? हा तुला नाही येत आलं? हा माझी आई असून आईला आमंत्रण नाही पाहिजे, तुला आमंत्रण पाहिजे ना कुठची कोण लेकाची. आता जास्त बोल नको, जास्त इतरू नको जास्तीची. हो वाढदिवस आहे मला नाही सांगितलं नसं, बायको नाही पाहिजे, हे नाही पाहिजे, ते नाही पाहिजे करून राहिली मोठी काहीच काही.
हो तर मग सगळ्यात पहिले तुमचा वाढदिवस मला माहित व्हायला पाहिजे होता, मला तर नाही त्याला माहित झालं.
हो बरोबर बरोबर, पहिले तुला माहित व्हायला पाहिजे होतं. तुला कायचं माहित होते? हं? तू प्रेम तरी करतो काय नवऱ्यावर थोडंसं बी? तुला काही आपलंसं वाटते काय? तू तर बस तुझ्या ते चालू राहते अं, उचापत्या करणं आणि हे ते करणं, फुगणं फागणं, कायचं काही बोलणं. तुला चांगलं सरळ कुठं येते, तुले सरळ कुठं समजते तुले? हं? आता माहीत झालं तुले तर चांगल्या प्रेमाने हॅपी बर्थडे म्हणती, काही गिफ्ट देती नाही, फुगलं तोंड. मला नाही सांगितलं आणि मी तुले काय सांगू मी?
गिफ्ट तुम्ही काय दिलं मला गिफ्ट? तर मी तुम्हाला गिफ्ट देऊ. हं? काय दिलं तुम्ही? दिलं काही मला? बोल तुले काय पाहिजे, बोल तुले काय पाहिजे करत होते, दिलं तर काही नाही हब्बुऱ्या.
म्या नाही दिलं तर तू दे, तू दे ना. तू तशी टोमणे मारून राहिली मला, मी तर टोमणे तर नाही मारलो तुले.
हम्म टोमणे नाही मारलं मारत दिवसभर तर टोमणे मारू मारू तर मला खिल खिल करून टाकता, टोमणे नाही मारत म्हणता.
क- काय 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 टोमणे मारलो मी तुले? काही बोलतो का मी तुले? हं? समोरून बोलतो का मी? तूच तर बोलतो मला, तू बोलतो त्याच्यावर मग मी उत्तर देतो. त्याला टोमणे मारलं नाही म्हणत, टोमणे मारणं तू आहे, इथून दरवाज्यातून ऐकून राहिली गोष्टी, पण समोर येत नाही. हं? आणि चाल समोर नाही आली, इकडे मी आल्यावर तर चांगले प्रेमानं हसत हसत हॅपी बर्थडे म्हणत नाही, तोंड फुगलं तू, मला नाही सांगितलं नसं नाही तसं नाही करून राहिली.
हम्म बरं ठीक आहे, या इकडे, मस्त शुभेच्छा देतो तुम्हाला, हॅपी बर्थडे म्हणतो.
ठेव तुझ्या शुभेच्छा तुझ्याच पाशी, त्या शुभेच्छा पाहिजे नाही मला. तुझ्या शुभेच्छा घेऊन काय अजून मरण जवळ आणू मी? हं? जीवनाचे वर्ष कमी करू?
अहो थांबा इकडे यावं हो, धीरेचे बाबा मामा आम्हा या ना शुभेच्छा देतो ना हो. काय तुम्ही असे करता आता? बोलली तर बोलली, मला वाटलं का तुम्ही त्याला सांगितलं आणि मला नाही सांगितलं म्हणून होय. या इकडे या, आता राग नको करा बा आजच्या दिवशी, खुश राहा.
तू खुश राहू देतो काय? खुश राहू देतो का तू? हं? राहू दे सोड, चाललो मी. म्हणलं जरासा आराम करतो म्हणून आलो होतो रूम मध्ये, तुला लागलं कटकट सुरू, चाललो आता नाही करत आराम, चाललो आता दुकानावर. येईन आता संध्याकाळी.
अहो अहो दे अहो धीरेचे बाबा थांबा हो, काय माही उठ बाबा, चाललंय गेला माणूस. उठ बाबा, माहीच गलती झाली, मी नाही बोलायला पाहिजे होतं त्याले. उठ बाबा, काऊन अशी आहे इकडे मी पहिले बोलतो, बोलून देतो, पहिले विचार नाही करत काही नाही बोलायच्या पहिले बोलून देतो आणि मग पस्तावतो तर बाबा. हम्म केक बनवून राहिली वाटते शायनी. हम्म तिला फक्त बहाणा पाहिजे फक्त केक बनवायचा. हा भल्ले तिला खुशी येते केक बनवायची. आता मानवऱ्याचा वाढदिवस आहे म्हणून ते बनवून राहिली केक. बनवू दे बाबा, खुशी आहे तिला तर बनवू दे, काय खर्च करू आता अजून केकसाठी. काहून होतो ताना तानानं गेला? काय बोलली तू त्याला? निरा बोलतच राहतं बोलतच राहतं, आराम करतो म्हणे जरासा आणि चाललाय गेला. हा काही सोडशील हो हे आदत तुवाली, काही सोडशील? निरा बोलतच राहतं, दिवस नाही पाहत काही नाही पाहत, कधी पदी निरा बोलतच राहतं त्याले, काही सोडशील ही आदत? आत्या बाई, ये रोग पुराना है जरा देर लगेगी.
लाज नाही होत आज जीवाले? हा जराशी बी नाही मनाची तर जनाची तरी ठेव. मी तुले बोलून राहिली ना, तू गाणे म्हणून राहिली. हम्म अ, काय काय काही काही नाही आता बाई, ते असंच तोंडात येऊन गेलं मा. अ, काही नाही बोलली त्याइले. दुलीचं बोललं का रागातच येते ते. बायको आणि फुकते, जरासं बोललं का तनतनच होते. जराशी तर बोलले मी, काही जास्त खूप खूप काय शिवाय दिली का त्याइले? कायले कायले तरी बोलली तू? आ, जराशी तुला जरासं बोलणं माहित आहे मले. हा तू जरासं तरी बोलली ना, अशी धारधार बोलत ना, डायरेक्ट वृत्ते तो बोलणं. हा कायले बोलतो? राहू द्या ना आता बाई, बोलली तर बोलली, आता मी वापस घेता येत नाही. जे बोललेलं आहे ते बोलले. हो, मा- रागाला मला बोलून दिली मी, अ, म, पण मग पस्तावा बी झाला, नाही बोलायला पाहिजे होतं म्हणलं. तन तन चालले गेले ते, तर आता चालली मी, आता दुकानावरच गेले ना, मग जातो मी दुकानावर जातो आणि त्याला माफी बी मागतो आणि अं, ते काय म्हणते शुभेच्छा बी देतो वाढदिवसाच्या. जाऊ द्या मला अलग. हो जाय, पहिले बोलून देतो ना मग पस्तावतो. जाय. वाचरट तोंडी सुधरत नाहीये, अशीच राहीने.
काय आता काय पाहिजे तुला? काय आली आता? जा आता घरी जाय तू. घरी लय माय दिमाग खाल्ली, इथं नको माय दिमाग खाऊ, माय दिमाग खराब करू नको दुकानात. हो, हिशोब हिशोब करायला लागते मला. माय दिमाग इथं शार्प पाहिजे, चांगलं पाहिजे. जाय तू, खराब करू नको माय दिमाग, जाय घरी जाय.
अहो राग आला का हो तुम्हाला? हं, चूक झाली ना हो माई, गलती झाली, मी नाही बोलायला पाहिजे होतं तुम्हाला, अं, माफ करून द्या ना. आणि अं, पाय, मी तुमच्या लाडाची बायको आहे ना, एकुलती एक आहे ना, हं? तर माफ नाही करायचे मध्ये? आज तुमचा वाढदिवस आहे ना, असे रागात नको राहा बा, म्हणून मी आले.
जाय बरं घरी जाय बरं. मग तर माय दिमाग खराब करू नको इथं धंद्यावर. हा लाडाची बायको, खेत्राची लाडाची बायको, साऱ्या लोकांची एकुलती एकच राहते. दहा बारा बायका नाही राहत कोणाले, तर लाडाची बायको एकुलती एक आली इथं. <laughs> जाय घरी जाय, घरी जाय बरं, दिमाग खराब करू नको. पहिले बोलतो ना मग गलती झाली म्हणतो, नेहमीच आहे तुझं.
अहो माफ नाही करायचे काय मला आज? हा, मी सांगा ना तुम्हाला काय पाहिजे. हा अं, मी तुमच्यासाठी करतो. हं? बोला काय पाहिजे तुम्हाला?
तुला करायचंच आहे का माझ्यासाठी? खरंच खऱ्या मनानं करायचं आहे माझ्यासाठी काही?
हो खरंच खरंच सांगा तुम्ही काय करू मी तुमच्यासाठी, तुम्ही म्हणाल ते करतो मी तुमच्यासाठी आज, सांगा.
सगळ्यात पहिले दूर उभी राह. हे दुकान होय, इथं ग्राहक येते, लोक पाहते, दूर उभी राह पहिले.
हं, ठीक आहे घ्या, दूर उभी राहिली. आता आता सांगा काय करू तुमच्यासाठी?
तू जे खुरापाती करतो घरामध्ये, हा कांड करतो, मले असं पाहिजे मला तसं जीत करतो, मला अलग राहायचं, मले असंच पाहिजे, मी घरात कामं नाही करत, याले बोल त्याले बोल, टोमणे मार, हे सगळं बंद कर. हं? आणि एकदम साधी सरळ, जशी बिंदू वहिनी कधी स- कशी साधी सरळ राहते, फक्त काम करते आणि कोणाच्या लेण्या देण्यात राहत नाही, कोणाला टोमणे मारत नाही, कोणाला बोलत नाही आणि काही कायची जितपणा करत नाही, आणि बस तशी राह तू. हा तशी होय तू, तशी राह, हेच माझ्यासाठी मोठं गिफ्ट असन.
ते तर मी सुधारता सुधारता सुधरण हो, आता माझी आदत ते जाणार नाही. ते दुसरं पाहिजे काही, दुसरं काही सांगा दुसरं. हो.
दुसरं काही नाही पाहिजे मला, दुसरं काही नाही पाहिजे. देवाच्या कृपेनं, मा मायबापाच्या आशीर्वादानं सगळं आहे माझं, सगळं चांगलं आहे. पण फक्त तू तुझे चाला, तुझी आदत ही बदल, एकदम साधी सरळ मस्त अशी गृहिणी बन, चांगली सून बन, चांगली बायको बन, चांगली आई बन, बस दुसरं काही नाही.
ते तर होईनच हो. आता सध्या बालपण आहे मामध्ये, आता माया बुद्धीला जसं पटते तसं मी करतो. हा तशी मी करतो. आता अं, धीरे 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 समजदार होता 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 मला समजन. हं? आता एकाएकी म्हणता तुम्ही आजच आजच म्हणता कुत्र्याची शेपटी हेकुडी गोल राहते, कुत्र्याची शेपटी आजच सरळ होईन म्हणता तर ते होणार नाही ना. हा एका दिवसात टाइम लागते, कोणत्याही गोष्टीला टाइम लागते, तर मला बी टाइम लागन. धीरे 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 मला समज येईल, तरी मी समज करून घेतो. पण काय माहित काऊन तर तसंच होऊन जाते, माझ्या हाताने होऊन जाते तसं, माझी बुद्धीच म्हणते कर तसं, मग मी करतो. हं? दुसरं सांगा काय पाहिजे तुम्हाला, ते तर होऊनच जाईल. दुसरं सांगा.
दुसरं आत्ता दुकानातून घरी जाय आणि बस घरचे काम करत राह, अजून काहीच नाही पाहिजे मला मग, बस जाय.
हम्म, काय हो तुम्ही काही देवाची इच्छा आहे तर तुम्ही असेच करून राहिले, असेच म्हणून राहिले.
इच्छा राहते ना मनात, तो माणूस विचारत नाही काय पाहिजे काय करू काय पाहिजे काय करू, करून देते, देऊन देते. हं? तुझ्यासारखा असा दिखावा नाही करत. तुला देवाचं आहे तर दे, काय देतं काय करतो कर, मला काय विचारून राहिली मग मी जे म्हणून राहिलो ते तर ताण होऊन नाही राहिलं.
ब- बरं ठीक आहे ठीक आहे, चालले मी. या मग संध्याकाळी मस्त धूम धडाक्यानं तुमचा वाढदिवस साजरा करू, जेवू खाऊ नाचू कुदू मजा करू.
हो हो बा सगळं करू, जाय आता.
काय हो तुम्ही जाय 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 करता? आ, बायको संग प्रेमानं दोन गोष्टी बोलणं सा- आवडत नाही का तुम्हाला?
इथं दुकानावर दुकानावर प्रेमाच्या गोष्टी करायला आली का तू? ती घरी आलो जरासा आराम करतो म्हटलं तर तिथं तर तू आराम नाही करू दिली, हा प्रेमानं बोलली नाही, हा भुकली मावर कुत्री सारखी. हं? आता इथं प्रेमाच्या गोष्टी करायला आली, जाय घरी जा चुपचाप. आता झोडपं आई आता झोडपं उचलं ना काढतच बसल मग बहीण.
आ- आम्हा जोडपगी नको उचला बापा. अ, जातो जातो मी जातो. या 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 संध्याकाळी जातो मी.
माय बहीण बायकोईची बहीण, हा, कायची कोणत्या नक्तीरात पैदा झाली ना कायची पैदाईच होईन कशी काय आहे बायकोईची बहीण काय माहिती आजच्या बहीण तर.